नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सुटलेली ढेरी तसंच जाडजूड मांड्या कमी करायच्या आहेत, याच्यासाठी भरपूर जण वेगवेगळे उपाय करत असतात. पण मंडळी, दिवसभरात तुम्ही हे पाच प्रकारे जर पाणी पिलं तर तुमचं वजनही उतरेल, त्याचबरोबर तुमच्या मांड्यावरली चरबी पण कमी होईल. तर ते कसं, ती संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघूया. सतत वाढत जाणारे वजन ही सध्या एक फार मोठी कॉमन समस्या आहे. आजकाल प्रत्येकजण वाढतं वजनाचे हैराण आहेत. वाढलेले वजन कमी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करून पाहतो. काही जण तर जिमला जातात, तर कोणी डाएट फॉलो करतात. पण मंडळी, कुणी खाण्यापिण्याच्या सवयी बदलतात, तर कुणी योगा सुरू करतात. पण मंडळी, वजन वाढू नये म्हणून आपण जमीन तितकी सगळी उपाय करतोच, पण योग्य डाएट आणि एक्सरसाइज सोबतच वजन कमी करण्यासाठी आपण इतरही फायदेशीर असे छोटे मोठे घरगुती उपाय देखील करू शकतो. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी घरगुती उपायामध्ये बरेच जण वेगवेगळ्या औषधं, त्याचबरोबर पदार्थाचं आणि पाणी पिणे पसंत करतात. वजन कमी करण्यासाठी आपल्या किचनमध्ये उपलब्ध असणाऱ्या वेगवेगळ्या नैसर्गिक पदार्थाचं पाणी करून प्यायल्यास त्याचा आपल्या फायदा होतो. आता या काही नैसर्गिक पेयामुळे तुमच्या चयापचय क्रियाची वेग वाढतो, शरीरातील साठलेली चरबी हळूहळू वितळण्यास देखील सुरुवात होते. यामुळे वजन कमी करण्यासाठी तुम्ही डाएट आणि एक्सरसाइजसोबतच कोणत्या प्रकारचे नॅचरल ड्रिंक पिऊ शकतात ते आज आपण बघूयात. तर मंडळी, सर्वप्रथम नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करण्यासाठी खास ड्रिंक्स. ओव्याचे पाणी बेली फॅट्स कमी करण्यासाठी ओव्यामध्ये थायमॉल नावाचा घटक असतो, जो आपल्या शरीरातील पाचक रसाचा स्राव वाढवतो. ओव्याचे पाणी प्यायल्याने फक्त पचन सुधारत नाही, तर शरीरातील साठलेली चरबी देखील कमी करण्यास मदत करते. सकाळी रिकाम्या पोटी ओव्याचे पाणी प्यायल्याने पोटाची चरबी आणि पोट फुगणे यासारख्या समस्या कमी होण्यास मदत होते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ओव्याच्या पाण्यात लिंबू किंवा मध मिसळून देखील पिऊ शकता. नंतर आहे ब्लॅक कॉफी. चरबीचे थर कमी करण्यासाठी ब्लॅक कॉफी प्यायल्याने आपल्या शरीरातील चरबीची साचून राहिलेले थर कमी करण्यास मदत होते. आता ब्लॅक कॉफीमध्ये असलेल्या कॅफिन शरीराची ऊर्जा वाढवते आणि चरबीचे थर वितळण्यास काम करते. सकाळी साखर न घालता एक कप ब्लॅक कॉफी प्यायल्याने तुम्हाला ॲक्टिव्ह वाटेल आणि तुमची चयापचय देखील सुधारेल. नंतर आहे ब्लॅक कॉफी दिवसभरातून एक किंवा दोन कपपेक्षा जास्त पिऊ नका. वजन कमी करण्यासाठी ब्लॅक कॉफी योग्य पद्धतीने प्यायल्यास नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि फरक देखील दिसेल. नंतर आहे कोमट लिंबू पाणी. आता लिंबू पाणी वजन कमी करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यात लिंबू मिसळून प्यायल्याने चयापचय क्रिया ॲक्टिव्ह होते. लिंबूमध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि अँटीॲसिड शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतात, ज्यामुळे वजन कमी करण्याची प्रक्रिया वेगाने होते. तसंच हे पेय पचनसंस्था सुधारते. जर त्यात चिमूटभर दालचिनी किंवा थोडा मध घातला तर ते आणखीन फायदेशीर ठरते. हे सोपे आणि स्वस्त उपाय केवळ चरबी जाण्यास मदत करत नाही, तर दिवसभर ऊर्जा टिकवून ठेवण्यास देखील फायदेशीर ठरते. आता आहे मंडळी मेथीचे दाणे आणि त्याचं पाणी. मंडळी, चरबी जाळण्यासाठी रात्रभर भिजून ठेवलेले मेथीचे किंवा उकळून सकाळी त्याचे पाणी प्यायल्याने चरबीची चयापचय गतिमान होते. मेथीमध्ये आढळणारे फायबर पोट बाराच बराच काळ भरलेले ठेवण्यास मदत करते, त्यामुळे उगाच जास्त खाण्याची इच्छा होत नाही. यात दाहक विरोधी गुणधर्म देखील आहेत, जे पचन सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. विशेष म्हणजे हे पाणी पोटाची चरबी कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. आता आहे मंडळी दालचिनीचे पाणी. आता वाढलेले पोट आणि चरबी कमी करण्यासाठी दालचिनी आणि मध वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. आता दालचिनी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण करते आणि मधातील एक्समाइज चरबी लवकर जाळण्यास मदत करते. अर्धा चमचा दालचिनी पावडर आणि एक चमचा मध एका ग्लासमध्ये कोमट पाण्यात मिसळून प्या. हे पेय शरीरातील डिटॉक्स करण्यास, चयापचय वाढवते आणि दीर्घकाळ वजन कमी करण्यास मदत करते. तर म्हणजे अशा स्वरूपात हे घरगुती आणि सोपे उपाय होते, याचा नक्की तुम्ही वापर करा, नक्की तुमची चरबी आणि वजन कमी होईल. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.